बाई, आणि चाललो मग आता आम्ही. हा, लय दिवसाला इकडं तिकडं इकडं तिकडं आहे आता. आणि आता बी इकडंच आहे, मी तरी तिकडं गावाकडे आता माझ्या काम अटकलेली आहे. चाललो मग मी. आणि लग्न कधी काढशील तर सांग, आणि तिची काळजी घेतो रोशनीची. आणि आता तिला डबकाव डुबकाव नको करू. आता जाऊ दे, काही केलं ना काही होणार नाही. तर तू फक्त लक्ष ठेवतो तिच्यावर आता चांगलं. हा, आणि तिला खाऊ पिऊ घाल, ते पाय कशी सोकून गेली ते पोट्टी. आणि काय म्हणते त्याले, तू स्वतःकडे लक्ष दे, तू पाय नुसतं काळजी काळजी ना काळजी काळजी ना कशी झाली. आणि भाऊजी आले म्हणजे ना मला फोन करायला लागला.
काय रे तू देव्या, असं काऊन करतं तर? थांबून जा ना आता 2-3 दिवस. भाऊजीले तर येऊ दे, आज येऊनच राहिले ते. आता निघाले बी, आता ये नाही अर्ध्या घंट्यात. थांब ना. हा, 2-3 दिवस थांब ना आता. दया थांबली, तूही थांब ना आता 2-3 दिवस.
बाई, थांबायला काही नाही, लग्नाला येतोच ना मग मी. 2 दिवसाच्या पहिले लग्नाला येतो. हा, आता काय, आता थाटामाटात लग्न करणार नाही आपल्याला, असं तसंच करणं आहे लग्न. तर लवकरात लवकर आता 8 दिवसातच उरकायचं आहे, तर मग येतो मी 2 दिवसात येतो. अहो, काम आटकले आहे हो बाई, हा, काम आटकले आहे. भाऊजी येईपर्यंत थांबलो असतो मी अर्धा घंटा, पण काम आटकले आहे. मग फोनावर फोन, फोनावर फोन, फोनावर फोन येऊन राहिले ना. चंदाबाई, समजून घे तू थोडीशी.
जाऊ द्या बाई, जाऊ द्या. लय दिवस झाले ना चंदाबाई, लय दिवस झाले इकडंच आहो. तिकडले कामं अटकले आहे हा तुमच्या भावाचे. आणि घरी इतकं सारं रगरग झालं असन घर मायवालं. हा, आता 8-10 दिवस झाले बंदच बंद, बंदच बंद आहे. हा, तर माय मायले तरी बोलावलं असतं तिथं तर बरं झालं असतं. आता घरी जाऊन पहा मला किती यायनं काय केलं असन, काय नाही केलं असन. स्वयंपाक पाणी हे ते ते करतच नाही. काय केलंय बी ना तर मार पसारा करून ठेवते आणि तसेच भांडे न तसंच हे न तसंच. मला इकडून गेल्यावर ना असं पागलासारखं लागते का नाही, चक्कर आल्यासारखंच लागते. असं घर करून ठेवते आले तुमचे भाऊ. हो रे, काऊन असं करत असतं रे? हा.
काय म्हणतो बाई आता तू भांडे घास म्हणतो, कपडे धुई म्हणतो. हा, हे करू का मी? आणि करतो तर तेच लय आहे ना. आता हे नसलं मी स्वयंपाक पाणी माझ्यासाठी मला करावंच लागेल. कोणाच्या घरी मागणं मला बरोबर वाटत नाही. कोणी म्हणे घराजवळची ते बाई म्हणे मला गेले ना ते त्यांना पाहिजे मग घेतलं असतं तर अजून म्हणलं असतं हिनं, तिच्या घरी काऊन गेले, तिच्या घरी काऊन गेले, काहूनच खाल्लं ना काहूनच नाही खाल्लं. मग त्याच्यापेक्षा ना मी स्वतःच बनवलेलं बरं. बनवता येत नाही. मी कधी खिचडी मांडो आणि कधी अंडे चटणी पोळ्या बनव. पण मग आहे आता भांडे एक वेळा त्या असून सुनीता आहे घरची, घराजवळची पोरगी, तिला घासून मागितले होते. तेव्हापासून मी काही म्हणलं नाही कोणाला. ती आली होती बिचारी पोरगी, घासून दिली तिनं भांडे. पण मग मी म्हणलं जाऊ द्या आता, आपल्या घरी असं इकडं तमाशा झाला होता, तर मग डायरेक्ट जरुरीच होतं का नाही. तुमचं मन नाही जेवणा खावणार, म्हणून म्हटलं द्यायला इकडं. आता तिथे गेल्यावर घरी करावंच लागेल, करावं नाही लागेल तर सांग कोणाला, सांग कोणाला मग.
आता करा तर लागनच. तुमच्या मोठ्या डोळ्यात खुपते मी चांगली असली म्हणजे.
घरीच राहते ना, कुठं चालली तू नागडं होण्यासाठी? हा, परत तिकडं तोडायला लागते का काय तुले? हा, तेवढे काम नाही होत का त्याकडून? हा, सांगू राहिली तर इथंच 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 तिथं मला चालू झालं. लय नेटेली आहे बाई हे. अशी दिसते पण लई नेटेली आहे हे. कामात नेट लागते, काम नाही करू शकते तिला, माहिती आहे का?
काही बोलतो का रे देव्या? काही बोलाले. अरे इथं सर्वच कामं तेच करे आता. हा, भांड्यापासून माझ्या घरी तर तिकडं मागच्या साईडले मी बांधलं नाही, समोरचे ते दोन रूमा काढल्या तर तिकडं तर सगळं माती मातीच आहे, सगळं काम करे ते. हा, आपली दया मग पोरीले सांभाळे, त्या भाऊजीसाठी स्वयंपाक बनवे. मग मी नव्हती, सिटीला गेली होती तवाय बी आणि अशी बी माझ्या लक्ष नसलं, मी जेवण्या खावण्यात नव्हते, हे पोट्टी गेली तर माझ्या मन लागे नाही, तर सर्व तेच करे. करा धराले चांगली आहे आपली दया. फालतूच बदनाम्या करतो तू तिच्यावाल्या, बिनफालतू बदनाम्या कराले. काय ले तेवढं बायकोले हे करावं तर काय माहित.
तिच्या मागे इथं चांगलं म्हणायला गेलं तू आपल्यावरच येते. तुला चांगली वाटते का हे कामाची? तर ठीक आहे, जाऊ दे मग.
बाई, पा पा हो, पा पा कसे करते तुमचे भाऊ, असं करते. माई सासू तर एवढी नसन बापा, तुमची आई एवढी होती का जी?
अहो माई आई असती ना, तू काही विचारू नको, राहू दे, सांगण्याचाच अर्थ काही नाही आहे, राहू दे आता. काय बोलतो, बरं झालं माई आई नाही आहे तर तुले. काहून जी, काय झालं? तुमची आई काय अशी काय होती बाप्पा? हो, तिले तशी चांगली होती म्हणा, पण किटकिटी होती थोडीशी, चिडचिडी. तिले असं तसं जमेच नाही. झाडू असला का इथं झाडू काऊन, तिथं हे काऊन, तिथं ते काऊन. मी 10-12 वर्षाची असतानाच कामाला लावलं मला तिनं. आम्ही घरचे सगळे कामं करू, स्वयंपाक पाणी, आणि हे पाय पोट्टी असं करून ठेवलं कांड, कामात तिचा निवाडा नाही. माय बाई, हो काजी.
चंदाबाई, चल, माझे काम आटपून का मग लवकरात लवकर गेलं पाहिजे.
बापा, यायचे बाहेरचे कामान, माया आता घरचं घरी गेल्यावर मायावाला हे निघते, कुबडं निघते आता करू करू. पाय ना कसा केला असन पसारा पसारा. मला ते आतापासूनच चक्कर आल्यासारखं लागते बापा, घरी जायचा बेवाच लागून राहिला. काय पसारा पसारा, रे रे रे. कर जो आरामशीर, काय आहे त्याच्यात? आई, काव्या, आपल्या रोशनीताईचं लग्न आहे ना आता 8 दिवसानं, मग तुला फ्रॉक घेऊन दे ना, मस्त मस्त फ्रॉक घेऊन दे माझ्या बाईले मस्त. काव्याला सगळ्यात चांगला फ्रॉक आहे का नाही काव्या? ते गेलती पार खंदाले तिकडं, आली पार खंदून.
चालू बाई. आणि भाऊजी आले ना तर रोशनीला काही बोलायला गेलेलं नको लावू. तर जे झालं ते झालं. आणि काल मारलं मी चापट तिले. आता काही करू नका, मलाच पस्तावा आहे त्या गोष्टीचा. हा, तुला सांगतो मी आता, तू बी टोमणे टामणे मारणं बंद कर तिले. जाऊ दे आता, टोमणे टामणे मारून जसं तसं होणार आहे का? हा, रायनच किती दिवस, 8-10 दिवस ते पोरगी आता. हा, तिले पाय बरं, ते चुपचाप चुपचाप राहते, भिल्यासारखी राहून राहिली, सर्वेच्या समोर बोलून नाही राहिली, काही नाही. सोडून दे आता, असं समज का काहीच झालं नाही आता.
नाही बापा, मी नाही काही म्हणत, मी म्हणतही नाही, काही नाही, आणि मी दोघांच्या मधात पडतही नाही. मला माहिती आहे म्हणा तिचा बाप तिला काही म्हणणार नाही, पण आता एवढं मोठं केल्यावर मग काय सांगू कोणत्या माणसाचं, शेवटी पोरगी होय, काही नाही करणार, काय करणार आहे आता, सगळं काही झाल्यावर काय करून करू नाही काय होणार आहे, जाऊ दे. मग तुला सार करून देतो तिथपर्यंत. आणि दया, तुले मी काही साडी गुडी काही घेतली नाही हो, हा काही ड्रेस मिरेसही नाही घेतला हो तुले एखादी. बाई, काय तुम्ही बी आता रोशनीच्या लग्नात घेणेच आहे, करणेच आहे, एवढं काय आहे? हा, आणि आता टाइम कोणता होता, काय कोणता होता, अशा ह्याच्यात काय साडी गुडी घेईन? मला काही लोक पागल नाही म्हणत. हा नाही हो, पण तू जेव्हा केव्हा आली तरी अशीच जातं, जेव्हा आली तेव्हा अशीच जातं, मला बरं नाही वाटत हो. मागं आली तर यानं राहू दिलं नाही तुले, आणि तवाच्या तवाच घेऊन गेला ना, तवाही नाही दिलं तुले काहीच मी ना. माझ्या घरची तुला एकही साडी नाही हो दया, लग्न झालं ते तवांपासूनचं. बरं, काव्याला लय वेळा घेतले मी ना, पण तुला एकही वेळाच नाही घेतलं. माझी लई इच्छा आहे तुला घ्यायची, पण आता मी आता 8-10 दिवस राहिली तू आणि एकही नाही घेतलं हो. राहू द्या, नाही घेतलं तर नाही घेतलं, मी काही रुसत नाही. तुमचा भाऊ काही मला कमी करते का? हा बस झालं, तुमचा भाऊ मला काही कमी नाही करत ना, मग तुम्ही घेतलं नाही घेतलं काही टेन्शन नका घेऊ, टेन्शन नका घेऊ. तुम्ही फक्त आता जेवण खावण मस्त करत जा, मस्त राहत जा. आता लग्न आहे तर चांगलं लग्नापर्यंत थोड्याशा बऱ्या व्हा आणि रोशनीले खाले प्याले व्यवस्थित करा. हा तिले आणि बोलणे चालणे नका करू आता तिले, हा तिला टेन्शन नका देऊ ह्या याच्यात का. आणि चंदाबाई ही गोष्ट माझ्या साडीची, तर माझ्या साडीचं काही एवढं नाही, मी नाही रुसत, बाकीच्या भावजाईसारखी नाही आहे मी, रुसत नाही मी. कधी तुम्ही दिली नाही दिली मला काही फरक नाही पडत. तुम्हाला देऊ वाटली तर द्या, नाही देऊ वाटली तर नका दे जा बाप्पा, असं काही नाही. तुमचा भाऊ आहे ना, तुमचा भाऊ असल्यावर मला का टेन्शन आहे? बरं बाप्पा, पण नाही लग्नात घेईन हो मी तुला, चांगली घेईन लग्नात. चला मग तिथपर्यंत सोडून देतो मी, चला.
जाऊ दे ना बाई निर्मला बाई, जाऊ दे ना, लेकरं आले तेवढंच लय मन, घरी आले तर सही माय, घरी तर आले, जाऊ दे ना, त्याच्यातच खुशी म्हण. आता काय बोलून ना मारून करतात त्याले बा. हा अन भलेच मी आटासारखे ते करते बापा, तू बी भलंच मारलं म्हणते मला श्याम्या सांगे, तू एवढं मारा लागते का हो?
मग काय करू वा? काय करू शकुनी बाई? किती राग आला होता हो मले, हा किती राग आला होता सांग बरं. ते पोरगं असतं ना तर तू ना असंच केलं असतं बाई. शकुनी बाई राग होय आता, तो राग आता मात निघून जाते. आणि बल्ल मारलं बिचार सुरजले मी ना, काल लय मारलं, लय मारलं मी ना. एकटा गेला असता ना काही वाटलं नसतं. अहो त्या रोशनीले पाहिशील ना तू, एवढी चिमली होते, बारीकच झाली 10 दिवसात. 10 दिवसात तिचे माहिती आहे का जेवण नाही खावण नाही. सूरज सांगे रात्री मेथचं जेवण खाय म्हणे ते दोघे जण, हा एकाच डब्यात खाय म्हणे, काय भूक जाणार वन ते पाणी नाही धडाचं. अशा ह्याच्यात मी म्हणून यावंच काय देवा, त्यांना सांगायला नाही पाहिजे होतं का घरी?
जाऊ दे आता, आता जाऊ दे, पटकन लग्न काढून टाक तू निर्मलाबाई, पटकन लग्न काढून टाक आता. काही तिथं झामाल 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 करू नको, पटकन काढ लग्न.
नाही कसं बसं देतो करून लावू, हार घालून देतो गळ्यात, बस झालं. काही नाही करायचं एवढं, एवढं काही करायचं नाही. दोघांच्या गळ्यात हार घालून द्यायचे आणि झालं लग्न. काय करू, यायनं केलाच तसा तमाशा, तर मग आता यायले असंच करायचं, याच्यासोबत असंच करायचं आता. लयच घाई चालली होती दोघांनी बी.
तसं नाही तर कसं मग आता, तसं नाही तर कसं, एवढ्या लवकर तयारी होत असते का? तसं नाही तर कसं करायचं मग? कसंही कर, साधं बाधं कर आणि पटकन आपल्या घरी सून घेऊन ये. आता त्या पुरीले तिसरा महिना चालू आहे आणि फटफट झालेलं बरं.
हो ना, सूरजच्या बाबासोबत तेच बोललो आम्ही सकाळी, मीच बोलली तर सूरजचे बाबा माया पहिलेच म्हणे जाऊ दे म्हणे, आता मायावाली ख्वाहिश होती म्हणे चांगली मोठी, एकटंच पोरगं आहे तर या पोरा पोरीचं तर असंच झालं तिच्या मनानं, आणि ते तर गेली तिकडं गुजरातमध्ये. तर आता ह्या पोराचं तरी चांगलं, आता स्वतःच्या मनानं जरी केलं असेल तर चांगलं लग्न करून द्या बा, हा असं विचार होता. आणि ह्या पोट्ट्याने असं करून ठेवलं ना, मग काय करता आता, जाऊ दे. मायचे माय बापाचे अरमान का नाही तसेच राहते, त्याले ना हेच होते. काय करायचं आता? माय बापा सारखे लेकरं वागते का माय बापाच्या मनानं? त्याच्याच मतानं वागते ना. मग माय बापाला आता असंच करावं लागते, घाई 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 घाई. आता तर कसंही तरी करणेच आहे आता, देतो करू लगेचच, आता 8 दिवसात तर काढतो. ए पोरी, तिकडं काय गेली वा? ये ना वा, चालत नाही का गावाले? ओय ताड पोरगी, ये लवकर. हा, घे घे, ये लवकर लवकर ये. चालली का ते? हा रोशनीचे मामा देवदास, चालले का तुम्ही? हो ना, त्याने म्हणलं थांब म्हणलं, लग्नापर्यंत थांब म्हणलं, आता 8 दिवसावर काढूनच राहिलो का नाही आपण लग्न, तर थांब म्हणलं तर तू नाहीच म्हणते, माझ्या कामच अटकली आहे म्हणते बापा. मग आता काय म्हणू त्याले, भलंच घाई करून राहिला लागेच, हे दया माई भाऊजाई नाही करून राहिली एवढी, पण ह्यो देवा मोठा उठपाय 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 करून राहिला, त्याला थांब रे म्हटलं तर नाहीच म्हणते. हो ना, थांबा लागत होतं, हा लग्नापर्यंत थांबा लागत होतं, आता काही एवढं लवकरच का काढून राहिलं बाप्पा लग्न?
नाही जी निर्मलाबाई, जा लागते, जा लागते, करा लागते कसं बी. आता काम लय, कामाचं लय नुकसान झालं ना. आता हे दया इकडं होती, मी इकडं, कधी तिकडं कधी इकडं आणि कधी रोशनीले पाहिले, असं तसं करण्यात माझ्या कामाचं सारं नुकसान होऊन गेलं. आता म्हणजे जेवढे दिवस आहे तेवढे दिवस करायचं लागेल लग्नापर्यंत, जेवढं होईल तेवढं. आता इथं सटकून नाही राहता येत ना आपल्याला, कामाचंही पाहा लागेल का नाही?
हो, ते बी बरोबर आहे, ते बी बरोबर आहे. आणि रोशनी गिशनी कशी आहे आता? बरी आहे रोशनी? हो चंदा, रोशनी बरी आहे का हो?
पाहिजो, लक्ष देत जा चंदा तिच्यावर आता. आणि आता काही तिले बोलू नको आता, काही नको करू आता, लक्ष दे तिच्याकडे आता.
हो हो, नाही बोलत, काय करू आता, बोलू नाही बी, नाही बोलत मी, नाही बोलत आता काहीच. मग नाही तर काय, काय करतो, बोलू नाही बी, जाऊ दे. चला मग बाई, येतो आम्ही, आणि तुम्ही करा काम तुमचे. थोड्या सकाळी सकाळी निघाले तुम्ही आ? हो बाई, काव्या, काव्याच नाव आहे ना बाई तुझं? आ, नाही नाश्ता, नाही पाणी, नाही काही. चला बरं, मी नाश्ता करतो तुमच्यासाठी, चला. नाश्ता केला जी, नाश्ता केला बाई, नाश्ता केला आम्ही.
बापा बापा, एवढ्या सकाळी नाश्ता केला चंदानं? बापा बापा.
नाही माय, माय कुठं नाश्ता गिस्ता, मी नाही केला नाश्ता गिस्ता. हे दयानच केले पोहे, मी काहीच नाही केलं हो माय. बिचारे माय, माय पोरीतच लक्ष आहे निसतं. मग माय काय कोणत्या गोष्टीला मन नाही लागत, तिनंच केला नाश्ता आणि सर्वाले दिलाय बी तिनंच. मग माय भाऊजाई तशी बी मोठी कामाची आहे बिचारे. हा, मी माय तर लक्षच नाही कोणत्या ह्याच्यात, आणि तिनंच केला, सगळ्यांना नाश्ता केला. आणि रोशनी खात नाही खात नाही म्हणे, जबरदस्तीने चारलं बिचारीनं तिले रोशनीले. मग खातच नाही म्हणे आणि खाल्लं तिनं. आता तिच्या याच्यावर तिले फ्रूट हे ते आणत जा लागन थोडंसं, काऊन का ते खाऊन नाही राहिली, अशा ह्याच्यात होते का नाही, खात खाऊशा नाही लागत, काही नाही लागत. आता तिच्या बापाला येता येता म्हणा लागन. काय माहित का बाई, तिच्या बापासोबत काय बोलू, मला काही समजून नाही राहिलं. जाऊ दे बापा, ये तो माणूस तर माहीत पडत. अहो, घरीच आहे मायावाले, सेब गिब घरीच आहे, संत्र आहे, सेब आहे, घरीच आहे. घेऊन जाजो, नाही तर मी आणून देईन थोड्या वेळानं रोशनीसाठी. आणि जेवायला गिवायला लाव तिले म्हणा, हे अशा ह्याच्यात जेवाच लागते म्हणा, जेवायला गिवायला लाव, तिच्या मतानं नको ऐकू आता तू, तिले जेवायला लाव.
हो ना, लावतो आता जेवायला. आता मला बोलाच लागेल. मी बोलली नाही बाई कालपासून तिच्यासोबत. यानं तिले चापट मारली आपल्या देव्यानं, तर मी काही बोलली नाही बापा. आ, चापट मारली कोण, मामानं? हो जी. देवदास भाऊ, काय मारलं जी तुम्ही? आ, आणि मारून काय भेटलं तुम्हाला आता? आणि नवशाच्यात मारत असते का?
बाई, कोणी जाणून बुजून मारते का जी? हा, लहानपणापासून मी एक चापट, पाचा बोटाची चापट नाही मारली माझ्या भाषेत. हा, पण काल मला माहित नाही कोणतं, माझ्या कंट्रोलच नाही राहिला आणि दिली झपकन ठेवून तिच्या गालावर. आणि मग मला रात्रभर असा पस्तावा ये, असं वाटे काय पोट्टीले मारलं, काय पोट्टीले मारलं. आता येता येता बोललो तिच्यासोबत दोन तीन शब्द, तर आता चेहरा तिचा मला हे झाला, म्हणजे मामा बोलला बा. तो तिले म्हटलं काळजी गिळजी घे, तर हसली बिचारी, हसली ती. हो मामा म्हणे आणि विसरली. मला वाटलं राग करा मायाला, मारलं मी ना तिले काल तर, पण नाही, माझी भाची तशी समजदार आहे, समजदार आहे भाची.
नाही मारायला लागत होतं रामा, राग तर येतेच म्हणा आता सगळ्याले. नाही मारा लागत होतं. आता मी ना काल सूरजले मारलं, एवढा राग आला मले, मी ना सूरजले मारलं. मी ना नाही मारलं असतं ना तरी त्याच्या बापानं मारलंच असतं. पण त्याचा बाप काल कानी शांत होता. हा, शांत होता. मला घरून काय म्हणे, काही म्हणू नको, काही मारू नको. हा, मी म्हटलं जाऊ दे बाई, आता जे झालं ते झालं. पोट्टे घरी आले ना, तर लेकरं घरी आल्यावर नाही मारत, पण दिसल्याबरोबर नाही का असं झालं का नाही मन, हा, असा डोक्यात गेल्या का सारखं झालं मायावाले, आणि आपापच हात उठले मायावाले. मग काय करावं जी? आता राग तर येऊनच राहिला, काय करावं आता? जाऊ द्या, जाऊ द्या आता. तुम्ही आता पस्तावा नका करू, झालं ते झालं. पण नाही का तुम्ही मारा नाही लागत होतं देवदास. जाऊ दे वा, जाऊ दे निर्मलाबाई, एखादी चापट मार पाहिजे होती तिले. मग मी ना नाही, मायाच मनात होतं, पण मी ना मारलं नाही. मी म्हटलं जाऊ द्या, तिले मारायचे पहिले अशी मी किती मारो तिले, पण मला काही वाटे नाही तिले. याच्या पहिले किती वेळा मारलं बाई, पण निर्मलाबाई मला ना काही वाटे नाही मारायच्या वेळेस. ह्या वेळेस ना माझी इच्छाच नाही झाली बिचारी काल मारायची. हा, तिची अवस्था पाहून एवढंसं केविलवाण्यासारखं तोंड झालं हो तिचं. बाहेर कधी अशी एकटी राहून नाही, डुकटी राहून नाही. कोण होतं हो तिथं 8-10 दिवस? नाही ओळखीचे पाडकीचे नाही काही. येऊन जाऊन मामाच्या घरी आणि येऊन जाऊन आमच्या घरी, बस दोनच घर होते तिले, जा रे या रे. बाकी दुसऱ्याच्या इकडे आम्ही पाठवही नाही आणि ते जायही नाही एवढ्या अंगवणीनं. आणि तिचा चेहरा पाहिला ना मी काल, तर मला दया आली बिचारी तिच्यावर. मारूशच नाही वाटलं, नाही तर मी चुपचाप राहिली असती का? मग ह्या देव्यानं गपल तिथंच मारलं. पहिले माहीत असतं का मारेन बा म्हणून, तर मी काही नाही काही म्हणलं असतं त्याले, मारून असतं दिलं. पण यानं झपकन मारूनच दिली. मारून दिल्यावर मग मी म्हटलं आता जाऊ दे, मारली तर मारली, आता काय बोलू मी त्याले, काय बोलू? तिकडून मला म्हणलं असतं का हो तुनं मलेच म्हणून राहिली, पोरीले काही म्हणलं नाही आणि काही हे नाही, एवढं मोठं हे केलं तर. म्हणून मी चुपचाप होती बाई, काहीच नाही म्हटलं बाप्पा. जाऊ द्या आता, जे झालं ते झालं. आता सगळं विसरून जा आणि सगळं विसरून कानी सगळं कानी शांत राहा आणि चांगले आहे ना कानी लग्न पार पडू द्या आता.
मग नाही तर काय बाई, तुझे नाव काय आहे हो बाई?
दया आहे जी बाई, दया आहे माय नाव, दया.
हो ना बाई दया, मग नाही तर काय, सगळं आता शांतच राहू द्यावं लागते. काय आता हे रडगणा रडगणा, आता केलं तर केलं पाहिजे त्याईनं. आता जाऊ द्या, काय मार मोदाड करून काही होऊन राहिलं का? जाऊ द्या आता, द्या सोडून गोष्ट. चांगली काळजी घ्या तिची, म्हणजे झालं. आणि तुम्ही राहिले पाहिजे होतं जी दयाबाई, तुम्ही राहिले पाहिजे होतं, भावजई होय ना तुम्ही चंदाची, मग राहिले पाहिजे होतं लग्नापर्यंत.
येईन ना जी मी, येईन ना, येईन, लगेचच येतो मी घरी. हे माणसानं बरोबर घरदार कसं ठेवलं, काय ठेवलं पाहून पाहा लागन ना मला आता घरी जाऊन. अन ते बी घरचंही पाहा लागते ना. मग काय करा मग, माणसाच्या हातचे कामं नाही धडाचे, जिथं तिथं जिथं तिथं ठेवणं. म्हणून मग आता घरी जाऊन पाहा लागन का नाही, तर येईन ना मी, लगेच येतो. काय लग्नाच्या आधीच्या दिवशी येईन, नाही तर मग हो पाहतो मी, पाहतो बरोबर. आता लागनच आता, या नाही लागन तर काय, बाईले करू सरू लागाले या लागन मले चंदाबाईले. तशी चंदाबाई ट्रेन आहे म्हणा कामाधामात. आता त्यानं मग आणि सांगितलं 10-12 वर्षाचे असतानाच कामं केले म्हणते, तर त्या तशा माझ्यापेक्षा कामात लई तेज आहे, पण मी बी येतो मी.
बरं आहे ना दोघी मिळून, हा तिसऱ्याची जरूरत नाही पडणार, दोघी मिळून बरं आहे, सारख्या सारखेले सारखेले सारख्या.
हो नाही तर काय.
चला मग, चला चला बरं चला, उशीर होऊन राहिला, चला. चालू होतं या गोष्टीच करत राहायचं का? चालतं का नाही चालत का जाऊ मी एकटा? काही भेटलं पाहिजे ना.
ऑटो गाडी नाही आणली का जी तुम्ही? हा देवदास भाऊ, गाडी नाही आणली का?
नाही, गाडी ते लॉक केली होती घरी चोरानं, त्याले चोरासाठी हे केली असं लॉक काही तुटलं नाही. त्यानं रागात होय का काय, तर माझ्या गाडीची लाईट फाईट सब तोडून टाकलं. तर तशीच आहे ती गाडी. आता दुरुस्त करीन करीन म्हटलं ना, केलीच नाही मी. आज करीन उद्या करीन राहिलं. ते लॉक तर लेकाले तुटलं नाही, पण गाडीचं नुकसान करून ठेवलं लेकानं.
बाई बाई, अजिबात चोर आहे गड्या. हा काम करायची नेट लागते यायले आणि गाड्या आणि घोड्या दुसऱ्याच्या चोराले पाहिजे. हा कष्ट करून माणूस एक एक पैसा जोडून घेते, गाड्या कायच्यासाठी घेते, आणि यायचं एका झटक्यात तोडताड करून हे करते आणि घेऊन उठून पाहिजे. नालायक लोक, नालायक चोर हे. काय करता, आमची गाडी तोडली बाई त्या चोरानं. काय करता, त्याचे लाईटच फोडून टाकले आणि नाही तुटली, त्याले लॉक करून ठेवली होती चांगली, नाही तोडली. नालायक माणसानं कोणता आहे ना कोणता नाही पताही लागला नाही. आता पोलिसातही जाऊ तर काय म्हणावं त्याले, गाडी चोरून नेलीच नाही तर नुकसान करून ठेवून दिलं मात्र. लागते ना आता 5-6 हजार रुपये त्याले.
हो ना बाई, अजिबात चोर आहे होय. हा <laughs> गाडी नाही निघाली, गाडीचं लॉक नाही तुटलं म्हणून मग गाडीचं नुकसान करून ठेवलं. वा रे वा, लोक किती दिमाग चालते यायचा आहे का नाही?
बरं चाल बरं बाया, दया पटपट चाल.
चल चल, मी सोडून देतो निर्मलबाई यायले, सोडून देतो ऑटोपर्यंत. जाय बाप्पा जा.